अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आरोग्य हा माणसाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आजच्या धगधगीच्या जीवनशैलीत माणूस सतत व्यस्त असतो. मात्र दैनंदिन कामाबरोबरच शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर राजश्री अनगोळ यांनी व्यक्त केलं. त्या तारांगण अखिल भारतीय साहित्य परिषद आणि जननी ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित कर्तृत्वाचा कौतुक सोहळा या विशेष महिला सन्मान समारंभात प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, ध्यान, नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि स्नेहबंधन यांना जीवनात प्राधान्य दिल्यास आरोग्यदायी आनंद मिळतो. आपल्या नात्याचं जतन करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे मानसिक आरोग्यही सुधारतं. आरोग्य हा माणसाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आजच्या धगधगीच्या जीवनशैलीत माणूस सतत व्यस्त असतो. मात्र दैनंदिन कामाबरोबरच शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर राजश्री अनगोळ यांनी व्यक्त केलं. त्या तारांगण अखिल भारतीय साहित्य परिषद आणि जननी ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित कर्तृत्वाचा कौतुक सोहळा या विशेष महिला सन्मान समारंभात प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, ध्यान, नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि स्नेहबंधन यांना जीवनात प्राधान्य दिल्यास आरोग्यदायी आनंद मिळतो. आपल्या नात्याचं जतन करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे मानसिक आरोग्यही सुधारतं. 17 मे रोजी परिषदेची सिंधुदुर्गात बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभा. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची त्रैमासिक सभा आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभा 17 मे 2025 रोजी सिंधुदुर्ग येथील बाळशास्त्री जांभेकर स्मारकात होणार आहे. परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या सभेला उपस्थित राहावे, असं आवाहन SM Deshmukh यांनी केलं आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या विस्तारित कार्यकारिणीच्या सभा दर 3 महिन्यांनी राज्याच्या वेगवेगळ्या भागात घेण्याचा निर्णय परिषदेने घेतला आहे. त्यानुसार पहिली सभा 16 मार्च 2025 रोजी नांदेड येथे घेण्यात आली. पुढची सभा कोकणात सिंधुदुर्ग नगरीत घेतली जाणार आहे. या सभेसाठी परिषदेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, उपाध्यक्ष, विभागीय सचिव, परिषद प्रतिनिधी, जिल्हा अध्यक्ष, डिजिटल मीडिया परिषदेचे वरिष्ठ अधिकारी, पदाधिकारी, परिषदेच्या वतीनं अधिस्वीकृत समितीवर गेलेले सदस्य, राज्य आणि जिल्हा प्रसिद्धी प्रमुख निमंत्रित होणार आहेत. या सर्वांनी बैठकीस उपस्थित राहावे, असं आवाहन SM Deshmukh यांनी केलं. 17 मे रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची पुण्यतिथी आहे. 17 तारखेला सकाळी 10 वाजता बाळशास्त्री जांभेकर अभिवादन सभा होईल. त्यानंतर दुपारच्या सत्रात परिषदेची महत्त्वाची बैठक संपन्न होईल. नांदेडच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाची किती अंमलबजावणी झाली यावर बैठकीत चर्चा होणार आहे.
बैठकीस निमंत्रित सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पावळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, कोकण विभागीय उपाध्यक्ष हेमंत वंजू, कोकण विभागीय सचिव मनोज खांबे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी केलं आहे. या निमित्ताने परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बाळशास्त्री जांभेकर स्मारक पाहता येईल. उन्हाळ्यात गाड्यांना होणारी गर्दी लक्षात घेऊन अगोदरच रिझर्वेशन करावं लागेल. प्रतिनिधींची निवास व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात येणार आहे. गडहिंग्लज राज्य परिवहन ST महामंडळाकडे 5 नवीन ST बस गडहिंग्लज आगाराकडे दाखल दिल्या. या गाड्यांचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ व चंदगड तालुक्याचे आमदार शिवाजीराव पाटील व गडहिंग्लज ST आगारचे व्यवस्थापक गुरुनाथ राणे यांच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाला. या नवीन बसमधून मंत्री हसन मुश्रीफ व आमदार शिवाजीराव पाटील यांनी फेरफटका मारला. या नवीन बसेस मिळाल्यामुळे मुंबई व पुणे या मार्गावर प्रवाशांची गर्दी लक्षात घेता या गाड्या धावणार असल्याचं डेपो मॅनेजर गुरुनाथ राणे यांनी आमच्या प्रतिनिधीला माहिती दिली. जिल्ह्यामध्ये एक अग्रेसर गडहिंग्लज आगाराची ख्याती असल्याने येथे बसेसची गरज लक्षात घेऊन राज्य शासनानं बसेस दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. होप इंडियातर्फे राजे विक्रमसिंह घाटगे बँकेचे माननीय चेअरमन MP Patil यांचा सन्मान. आरोग्यसेवा, कोणी अन्नदान, कोणी ज्येष्ठ नागरिक यांना मदत तर कोणी रस्त्यावर बेवारस फिरणाऱ्यांना मायेचा आधार देत त्यांना हक्काचं घर करून दिलं. आपला पैसा खर्च करताना निस्वार्थ भावनेने केलेल्या या दातृत्वाच्या पायांना होप मुव्हमेंट इंडियाच्या वतीनं नुकतंच सत्काररूपी बळ दिलं. ब्रह्मरूपी जवळच्या होली इव्हेंजलिस्ट चर्चच्या 119व्या वर्धापन दिनानिमित्त बामणी सुपुत्र व राजे बँकेचे माजी चेअरमन MP Patil यांना होप मुव्हमेंट इंडियाने सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. MP Patil यांनी ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिर मार्फत सुमारे 300 नागरिकांची डोळ्यांचे ऑपरेशन, महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी, हाडांची तपासणी व ऑपरेशनसाठी आर्थिक सहकार्य केलं आहे. कोल्हापूरच्या चर्च नॉर्थ इंडियाचे बिशप मनोज काटे यांच्या हस्ते पाटील यांना पुरस्कार वितरण करण्यात आलं. महेश चोपडे, संजय आवळे उपस्थित होते. प्रफुल्ल कुमार उपरीकर यांनी स्वागत केलं. Doctor Mohsin Mulla, doctor Rahul Kanbawale, doctor Ranjit Chavan, Raje Vikramsingh Ghatge सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष MP Patil, Ramesh Kandekar, Yuvraj Ekkal, प्राध्यापक मिलिंद जयकर, संजय साठे यावेळी उपस्थित होते.
कोवाड बेळगाव मार्गावरील होसूर नाल्याजवळ अज्ञात ट्रक व दुचाकी यांच्यात धडक होऊन दुचाकीचे दोन तुकडे झाले. या अपघातामध्ये चालक जखमी असून दुचाकीवरील पाठीमागील प्रवासी जितेंद्र जक्काप्पा नांदवडेकर आश्चर्यरित्या बचावला. याबाबत अधिक माहिती अशी की किसन मारुती साळुंके राहणार शिवणगे, तालुका चंदगड, बेळगाव येथे कामाला असून आपले काम संपवून तो कोवाड मार्गे आपल्या गावी जात असताना गुरुवारी संध्याकाळी अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झाले असून समोरचे चाक व हँडल वेगळे तर दुचाकीचा उर्वरित भाग वेगळा असा झाला होता. अपघातानंतर अज्ञात ट्रक चालक पसार झाला. रात्री उशिरा पोलिसात घटनेची नोंद करण्यासाठी हालचाली सुरू होत्या. घटनास्थळी धाव घेतलेल्या लोकांनी जखमी दुचालक किसन साळुंके याला तातडीने रुग्णालयात दाखल केलं. तिलारी या ठिकाणी होऊ घातलेल्या अम्युजमेंट पार्कच्या पार्श्वभूमीवर आमदार दीपक केसरकर यांची तिलारी धरणाला भेट, काही उद्योजक समवेत पाहणी. तिलारी धरणाच्या पायथ्याशी बोरये बाबरवाडी रस्त्याला लागून तसेच परिसरात संपादित केलेली शेकडो एकर जमीन आज वापराविना पडून आहे. या ठिकाणी मोठे अम्युजमेंट पार्क, करमणूक केंद्र उभारण्यासाठी जलसंपदा विभागाकडून निविदा मागण्यात आली होती. काही मुंबई उद्योजक यांनी ती भरली होती. या ठिकाणी अम्युजमेंट पार्क झाले तर स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार, यासाठी माजी शिक्षणमंत्री विद्यमान आमदार दीपक केसरकर प्रयत्नशील होते. या अम्युजमेंट पार्क जागेची शनिवारी संबंधित उद्योजक यांच्या समेत आमदार दीपक केसरकर यांनी पाहणी केली. यावेळी उद्योजक देखील भारावून गेले. या ठिकाणी खूप काही करण्यासारखं आहे याला पुष्टी दिली. तिलारी धरणाच्या ठिकाणी पर्यटन माध्यमातून अनेक अम्युजमेंट पार्क माध्यमातून स्थानिक युवकांना रोजगार तसेच धरणाच्या जलाशयात डबल डेकर बोट सेवा सुरू करणे, यातील धरणातील जलाशयाला लागून असलेल्या जंगलातील वन्य प्राणी यांना तसेच निसर्गरम्य पर्यटक यांना पाहण्यासाठी केसरकर प्रयत्नशील आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.